मला तुमचं नाव सांगा.
तुळशीराम आप्पा गवारे, राहणार बेलगाव, तालुका कर्जत.
बर, तुम्ही आता पहिल्यांदाच मार्केटला आलेला आहात.
हो, नाही पायासाठी आलो.
तुम्ही अजून माल पण आणलेला नाही, आज बघायला आलेला. तुम्हाला काय वाटतंय?
काय नाही, सगळं व्यवस्थित वाटलं. काय व्यापाऱ्याचं त्याचं बुवा तुम्ही व्यवस्थित माल फेल म्हणजे चांगले रेट म्हणजे काढले माल पाहून मस्त आहे सगळं व्यवस्थित रेट बीट.
जागेवरती कधी मागणी झाली का तुम्हाला चांगली?
जागेवर मागणी झालेली मला मला 147 रुपयांनी झाली.
बर, मग तुमचा माल तर एकदम टॉपचा आहे, बरोबर?
माल चांगला टॉपचा माल. हो.
तुमचा माल जर असता तर कसा गेला असता?
आता हिदालच्या लेवल आजच्या हिशोबाने पाहिलं तर 170च्या हिशोबात माझा 100% माल जाईल ॲव्हरेज बस.
ॲव्हरेज बसेल, बरोबर. म्हणजे तुमचा माल त्या क्वालिटीचा आहे आणि तुम्ही माल पण आणलेला नाही तरी पण तुम्ही एक अंदाज सांगितला, त्याच्यापेक्षा 180 पण जाऊ शकतो, सांगता येत नाही ॲव्हरेज मध्ये.
हो, अंदाज सांगितला. आणि हा चमक अजिबात म्हणजे असा कुठं पोट असा कसलाच बिलकुल नाही.
बरं, इथं रात्रीपासून सकाळपर्यंत तुम्हाला काय वाटलं?
आणि साईज
रात्री आले का सकाळी आले तुम्ही?
रात्री चालू.
सगळी यंत्रणा पाहिली का इथं?
हो, सॉर्टिंग केले.
शॉर्टिंगची यंत्रणा, वाटण्याची यंत्रणा, काय जाणवलं तुम्हाला इथं काय चुकीचं?
नाही नाही, तसलं काहीच नाही, व्यवस्थित.
मला तुमचं नाव सांगा.
शेख एजाज मोहम्मद इसाक, राहणार जामखेड, तालुका अंबड, जिल्हा जालना.
बर, तुम्ही आज पहिल्यांदा इकडे आला, तुम्हाला काय वाटलं इथं अनुभव?
हा, पहिल्यांदा मी नाही, दुसऱ्या मार्केटपेक्षा तर मला इथे सगळं चांगलं यंत्रणा वाटली तुमची. शेतकऱ्यांसाठी सुखसुविधासुद्धा चांगली ठेवलेली आहे आणि दुसऱ्या मार्केटपेक्षा रेटमध्ये सुद्धा चांगला बदल दिसतोय.
बर, जागेवरती काय मागणी झाली तुम्हाला?
जागेवर मला 90 रुपयाला मागणी झाली.
बर, त्याच्यामध्ये व्यापाऱ्यांनी रजिस्ट्रेशन प्रमाण केले,
रिजेक्शन म्हणजे कमीत कमी आम्ही तो ज्यावेळेस त्यांनी माल घेतला तर 20 कॅरेटमधून त्यांनी 12 कॅरेट रिजेक्ट टाकले होते.
म्हणजे तुमचा माल 60% रिजेक्ट केला त्यांनी.
60% रिजेक्ट केला. शेवटी आम्ही त्याला माल न देता इकडं माल घेऊन आलो.
काय वाटलं आज तुम्हाला, कसा ॲव्हरेज बसलो तुम्हाला?
मला असं वाटतंय का ॲव्हरेज त्याच्यापेक्षा चांगला बसेल. अजून पट्टी तयार नाही झाली.
काय रेट गेला तुमचा आज?
माझं 90 पासून तर 155 पर्यंत.
90 पासून 155 बसल तुम्हाला ऍक्च्युली माल गेलेला आहे. तुमचा जागेवरती काय मागितलं होता?
90 रुपये.
त्यावेळी 90 रुपये जागेवरती माल मागितला होता आणि त्यांनी 20 कॅरेट तोडताना सुद्धा 12 कॅरेट रिजेक्ट केले, म्हणजे 60% माल त्यांनी जागेवर रिजेक्ट केला. हातात तुमच्या फार फार तर 60-65 रुपये तुमच्या हातात ॲव्हरेज बसला असतो ॲव्हरेजली.
हो.
आज तुमचं ॲव्हरेज एजाज काय नाव आहे?
शेख एजाज मोहम्मद.
141 पट्टी दिला मला एक मिनिट. म्हणजे आज 90 पासून 155 रुपये तुमचा माल गेलेला आहे. 90 ते 155 त्याचं ॲव्हरेज मला पाहिजे. तर आज तुमची गुटी स्टार्ट झाली 90 रुपयांनी थोडक्यात आणि 155 रुपये गेला. म्हणजे फार फार तर आपल्याला 120च्या दरम्यान ॲव्हरेज जरी बसलं तर 50 रुपये तुमची किलो वाढतायत जनरली ॲव्हरेज पाहिलं तर. रिजेक्शन केला असता तर तुम्हाला तो ॲव्हरेज रेट खाली आला असता.
हो.
हा, आणि तुम्हाला हा एजाज शेख इथं मार्केटला आल्यानंतर तुम्हाला इथं व्यापारी अनेक आहेत. तुम्ही सकाळी पण पाहिलं असेल की इथं किती झुंबड लागते.
हो, बरोबर.
आलं लक्षात? मध्यम असेल, चांगला असेल, हलका असेल, सगळे मालाचे कस्टमर आहेत, म्हणजे प्रत्येक राज्यातले आहेत या ठिकाणी व्यापारी. परंतु तुम्ही जागेवरती न देण्यापेक्षा तुम्ही मार्केटला आला, त्याचा तुम्हाला फायदा झाला. असे असंख्य शेतकरी माझ्याकडे. मी तुमचं ॲव्हरेज परत 2 मिनिटात काढतो. मला परत ॲव्हरेज देणार जरा. मला तुमचं नाव सांगा. आवाज आवाज.
समाधान दास तांबे.
तांबे, तुमचे बंधू माझ्याकडे येतात.
हो, येते.
हा, जागेवरती काय रेट माहिती तुम्हाला?
माझं 120 रुपयानं दिलता, पाच गेला.
बर बर. आणि मग मार्केटला?
मग ते मग ती माल आपण बाहेर काढलेला माल आपण इथं आपल्या मार्केटला आणला.
बर
आपल्याला 50 पासनं 110 पत्र तीच माल बाहेर काढलेला आपल्याला बसला.
बर. मग तुम्हाला जागे माहितलं असेल ना, रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन माहितलं असेल ना?
हां, जाग्यावर मागितलाय मला 900 रुपयाच्या रेट.
बर, 900 रुपये कॅरेट. आज 50 पासून कसा गेला?
तरी मी आमचा आपला धनाजी पवार आहे का नाही, म्हणजे आपला माल द्यायचंच नाही, आपला सरळ माल.
हा,
हे शनिवारी माल आपली कटिंग झाली, शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस आपला माल थांबवला, पण इथंच आणला आपण मग आपल्या.
म्हणजे तोडून ठेवलेला माल सुद्धा 3 दिवस तुम्ही तसंच ठेवला.
हो, पण इथंच आणला. आपलं शनिवारी मार्केट बंद असतं, त्यामुळे आपण दुसरीकडे कोणाला घातलं नाही.
मार्केट बंद असतं.
आपल्याला चांगलं
मला तर त्यामध्ये लक्षात घ्या, आज तुम्हाला जवळपास 500 रुपये कॅरेटला वाढले, म्हणजे 25 रुपये किलो वाढले तुम्हाला.
चांगलं आपल्याला आवरेज भेटलं. हां, 500 रुपये वाढले. हां, 2500.
मी ॲव्हरेज सांगितलं तुम्हाला, इकडे क्लिप घे इकडं. जयसाला लांबेरे बदनाथ, काय नाव पट्टी?
एक माझं नाव श्री आहे, ही माझीच पट्टी म्हणजे मित्राची.
अच्छा, तुमचीच पट्टी का? त्यांचीच पट्टी आहे. त्यांचे ॲव्हरेज आज चांगल्या मालाचं 139 रुपये किलो बसलेलं आहे चांगल्या मालाचं. जर तुम्ही सरसकट ॲव्हरेजमध्ये पाहिलं तर 127.54, म्हणजे मी ते 120 म्हणलं होतं, अजून वाढलं. शब्द लक्षात घ्या, ॲव्हरेजमध्ये रेट वाढला तुमचा. 90 जागेवर दिला होता तर तो सिलेक्टेड काढून द्यायचा, 60% जे केला असता तुमच्या हातात 60-65 रेट पडला असता, तर तुम्हाला डबल रेट वाढला कम्प्लीट ॲव्हरेजमध्ये. हा बदला खरडा सगळा 60 रुपये किलोला रेट वाढतायत, लक्षात द्या. जागेपेक्षा 25, 40, 50, 60 रुपये व्यापारी आपल्याला फसवायचा प्रयत्न करतात. काहीतरी सांगणार, बाजार बंदी पडली, पाऊस पडतोय, बाकीच्या गोष्टी सांगत बसणार. हे तर गोष्टी सांगितलं आपण पाहिलं तर जवळपास आता 54 कॅरेट मागं तुम्हाला जवळपास 13 5 65, म्हणजे 70,000 तुमचे वाढले या पट्टीला जागेवर देण्यापेक्षा 70 रुपये.